हॅलो एव्हरीवन, तुमचं सगळ्यांचं आपल्या टेन्सच्या लेक्चर सिरीजमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करते. आता बघा, मी काल हे केलं, ते केलं, हे कसं सांगायचं हे मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलंच आहे. तो म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स मधलेच पॉझिटिव्ह सेंटेन्सेस. पण जर एखादी गोष्ट मी काल केली नाही असं तुम्हाला सांगायचं असेल, फॉर एक्झाम्पल मी काल आंबा खाल्ला नाही किंवा मी काल कॉलेजला गेले नाही असं जर तुम्हाला सांगायचं असेल तर हे कसं सांगायचं? आणि ते मग त्याच्यामध्ये हे सिम्पल पास्ट तर आहेच, पण मग त्याचं निगेटिव्ह करायचं कसं? किंवा तू काल कॉलेजला गेली का, किंवा तू आंबा खाल्लास का, असं जर म्हणायचं असेल तर हे टेन्समध्ये कसं कन्वर्ट करायचं किंवा इंग्लिशमध्ये आपण हे कसं लिहायचं, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण यापूर्वी जर तुम्ही सिम्पल पास्टचा दुसरा व्हिडिओ बघितलेला नसेल पॉझिटिव्ह सेंटेन्सचा, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ आधी बघा आणि मग या व्हिडिओला नक्की या. ओके, चला सुरुवात करूया. बघा, आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्स किंवा येस नो करायचा आहे, पण काय होतं बघा, बऱ्याचदा मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, सिम्पल प्रेझेंट घेतला त्यावेळेला निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल किंवा येस नो करायचं असेल तर त्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट लागते ती म्हणजे हेल्पिंग वर्ब. मग आता जर सपोज मी एक एक्झाम्पल घेतलं की जस्ट अ मिनिट, बघा मी एक एक्झाम्पल घेतलं की I played kho kho, म्हणजेच बघा याचा अर्थ काय होतो, मी खो खो खेळले, बरोबर. आता हे झालं पॉझिटिव्ह सेंटेन्स जे अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ऑलरेडी बघितले. आता याचं निगेटिव्ह सेंटेन्स आपण कसं करणार आहोत बघा, मी खो खो खेळले नाही, बरोबर. हे झालं निगेटिव्ह. निगेटिव्ह म्हणजे ज्याच्यामध्ये नाही येतं असं वाक्य, मी खो खो खेळले नाही. आता हे वाक्य करत असताना आपल्याला प्रॉब्लेम काय येतो, नाही लिहित असताना या वाक्यामध्ये बघा कोणत्याही प्रकारचं हेल्पिंग वर्ब नाही, म्हणजे दिसत नाही आपल्याला, नाही म्हणण्यापेक्षा ते दिसत नाहीये कारण ते हिडन आहे, लपलेलं आहे. बाकी बघा इम्परफेक्ट टेन्स असेल, परफेक्ट टेन्स असेल तर लगेच तुम्हाला टू बीची रूपं, टू हॅवची रूपं दिसतात, पण ह्या सिम्पल टेन्सेसमध्ये आपल्याला टू बीची रूपं दिसत नाहीत, बरोबर. मग आता आपल्याला त्याला शोधावं लागेल, त्यातमध्ये लपलेलं आहे. तर बघा सिम्पल प्रेझेंट शिकवत असताना सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की V1 मध्ये डू असतं, त्या V1 ला जर सपोज एस किंवा ES लागला तर त्याच्यामध्ये असतं डज, आणि जर समजा V2 असेल म्हणजेच क्रियापदाचं दुसरं रूप असेल तर लक्षात घ्या त्याच्यामध्ये डीड लपलेलं असतं, बरोबर. आता त्याला आपल्याला बाहेर काढायचं, आता हे डीड कसं लपलेलं असतं किंवा काय करायचं नक्की तर बघूया. बघा मी खो खो खेळले नाही, आता हेल्पिंग वर्ब तुम्हाला कळलं, बरोबर. मी वाक्य लिहिणार बघा, I Did not हे केलं, बरोबर? हेल्पिंग वर्ब घेतलं. मग आता आपण काय करणार? प्लेड घेणार. I did not played kho kho. पण बघा, इथं हे वाक्य जे आहे ते ग्रामॅटिकली रॉंग आहे. का रॉंग आहे? त्याचं कारण म्हणजे काय? इथं तुम्ही काय केलं बघा, प्लेड घेतलं. मग तुम्ही म्हणाला तर इथं ऑलरेडी प्लेडच आहे ना, so played as it is घेतलं, that's it. पण नाही, आपण याच्यातून काय केलंय? हे डीड बाहेर काढलेलं आहे आणि म्हणून इथं परत आपण प्लेड घ्यायचं नाही. इथं काय घ्यायचं? डीड बाहेर काढल्यानंतर हे जे ईडी आहे ते निघून जाणार आणि मग तुमचं वाक्य काय येणार? I did not play kho kho किंवा I didn't play kho kho. आता बघा, हे असं का? इथं ईडी का नाही घ्यायचं? इथंही मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे, त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघा. पण आता बघा, प्लेड तयार कसं झालंय? बघा, प्लेड तयार कसं झालंय हे आपण बघूयात. प्लेड is equal to काय काय आहे बघा, did plus play. म्हणजे ह्या दोघांच्या कॉम्बिनेशन काय तयार झालंय? प्लेड तयार झालंय. मग जर बघा, या डीड म्हणजे प्लस प्ले मधनं जर तुम्ही डीड बाहेर काढलं, बघा, या did plus play मधनं डीड बाहेर काढलं तर मग इथं हे प्लेड राहील का? नाही राहणार ना. फक्त शिल्लक काय राहणार आहे? प्ले. हे मॅथ सारखं असते बघा, 2 plus 2 is equal to 4. जर ह्याच्यातनं मी 2 बाजूला काढलं तर हे 4 राहणार नाही ना. ह्यातनं -2 होऊन तुमचं उत्तर कसं येणार? 2. हे तसंच आहे ना. डीड जर तुम्ही बाहेर काढला तर फक्त काय शिल्लक राहायला पाहिजे? प्ले. आणि मग तुमचं वाक्य काय येणार? I did not play kho kho. Played घ्यायचं नाही. याच्यावरती बघा, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा एरर अनालिसिससाठी प्रश्न विचारले जातात आणि तिथं बऱ्याचदा मुलं चुकतात, कारण did not पण घेतात आणि प्लेड पण घेतात, म्हणजे V2 पण घेतात, तर ते पूर्णपणे वाक्य चुकीचं होतं. आपल्याला बोलत असताना सुद्धा या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत, त्याचबरोबर प्रश्न सोडवत असताना सुद्धा या गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. चला, असे अजून एक 2-3 एक्झाम्पल बघूया. बघा, आता ही दोन एक्झाम्पल्स आपण सॉल्व्ह करून घेऊयात आणि मग मी तुम्हाला एक्झाम्पल देते. बघा, राजूने आंबा खाल्ला नाही. खाल्ला म्हटलं असतं तर ते पॉझिटिव्ह वाक्य आलं असतं, पण इथं काय? खाल्ला नाही. सो निगेशन आहे म्हणजे आपल्याला काय घ्यावं लागेल? डीड. बघा, राजू खाल्ला नाही म्हणजे did not. आता खाण्याला आपण ईट म्हणतो, त्याचं दुसरं रूप असतं एट, पण ह्या एट मधून डीड बाहेर काढल्यामुळं आपलं काय येणार इथं? Eat. Raju did not eat mango हे आपलं वाक्य झालं. Raju did not eat mango. तसंच हे बघा, आता ह्याचं उत्तर मात्र तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचंय, मी प्रयत्न केला नाही. ह्याचं कमेंटमध्ये नक्की उत्तर सांगायचंय. मी तुम्हाला नक्की सांगेन ते बरोबर आहे किंवा चुकलेलं आहे. बरोबर असेल तर वेल अँड गुड. 100% तुम्ही जर हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघितला असेल तर तुम्हाला हे उत्तर जमणारच.
चला तर बघा, अशा पद्धतीने हे झालं निगेटिव्ह सेंटेन्स. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत येस नो टाईप कसं तयार करायचं आहे. सो जर चॅनलला नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. Thank you.